मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मराठी बिग बॉसच्या पाचव्या पर्वाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या सीझनबद्दल चाहत्यांमध्ये कमालीची उत्सुकता आहे. काही दिवसापूर्वीच या शोचा पहिला प्रोमो समोर आला. आता लवकरच हा शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून कोण सहभागी होणार हे अद्यापही समोर आलं नाही. त्यामुळे सोशल मीडियावर काही सेलिब्रिटींची नावांची चर्चा पाहायला मिळते. लवकरच स्पर्धकांच्या नावाची घोषणासुद्धा होणार आहे. तर या पाचव्या पर्वाचं सूत्रसंचालन महेश मांजरेकर ऐवजी प्रसिद्ध मराठी अभिनेता आणि दिग्दर्शक रितेश देशमुख करताना दिसणार आहे. तर या पाचव्या सीझन अगोदर बिग बॉस मराठीचे चार सीझन होऊन गेले. या चार सीझनमधील विजेते सध्या काय करतात हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. Bigg Boss Marathi season one या सीझन वनची विजेती होती मेघा धाडे. अभिनेत्री मेघा धाडे हिनं बिग बॉस मराठीचं पहिलं पर्व गाजवलं आणि जिंकलंही. पहिल्या दिवसापासून मेघा चर्चेत होती. मेघानं काही मराठी सिनेमे आणि मालिकांमध्येही काम केलं आहे. ती सध्या इंडस्ट्रीत सक्रिय नसली तरीही तिने नुकताच राजकारणात प्रवेश केला आहे. तसंच ती पडद्यामागेही काम करते. निर्माती म्हणून ती लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बिग बॉस मराठी किताब जिंकल्यानंतर मेघा ही बिग बॉस हिंदीमध्ये सुद्धा गेली होती, परंतु काही दिवसातूनच ती घरातनं बाहेर पडली. मेघा धाडे सध्या टी व्ही क्षेत्रात काम करत नसली तरी ती आपल्या डेली ब्लॉगद्वारे तिच्या चाहत्यांच्या नेहमीच संपर्कात असते. यानंतर बिग बॉस मराठी सीझन दोनचा विजेता होता शिव ठाकरे. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत शिव ठाकरे हा बिग बॉसच्या घरात आला. आपल्या स्वभावानं सगळ्यांची मनं जिंकणारा शिव ठाकरे याने बिग बॉसच्या घरात सगळ्यांचीच मनं जिंकली. याच स्वभावाच्या जोरावर त्याने बिग बॉसच्या ट्रॉफीवरही आपलं नाव कोरलं. मेघाप्रमाणे बिग बॉस मराठी जिंकल्यानंतर तो बिग बॉस हिंदीमध्ये सुद्धा झळकला होता. इथे सुद्धा त्याने आपला जलवा दाखवला. मात्र तो हिंदी बिग बॉसमध्ये उपविजेताच राहिला. सध्या तो अनेक हिंदी टी व्ही शोमध्ये झळकताना दिसतोय. काही महिन्यांपूर्वीच तो खतरो के खिलाडी या कार्यक्रमामध्ये सुद्धा सहभागी झाला होता. तसेच तो सोशल मीडियावर देखील खूपच सक्रिय असतो. सोशल मीडियावर त्याचा मोठासा चाहता वर्ग आहे. शिव ठाकरे याला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी त्याचे चाहते नेहमीच उत्सुक आहेत. यानंतर बिग बॉस मराठी सीझन तीनचा विजेता ठरला Vishal Nikam. Bigg Boss Marathi season तीन हे या चारही सीझनमधील सगळ्यात लोकप्रिय ठरलेलं सीझन आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा फेम अभिनेता विशाल निकम बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात सहभागी झाला होता. त्याचा खेळ आणि स्वभाव या दोन्हीमुळे तो कायमच चर्चेत राहिला. त्याने या पर्वाचं विजेतेपद पटकावलं. सांगलीच्या विशालनं घरात अभिनयाची पार्श्वभूमी नसताना या क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण केली. त्यानं त्याची करिअरची सुरुवात दोन हजार अठरामध्ये आलेल्या मिथून या चित्रपटाद्वारे केली. सिनेमात त्याने प्रमुख भूमिका साकारली होती. यानंतर जय भवानी जय शिवाजी या टी व्ही मालिकेतसुद्धा तो झळकला होता. सध्या विशाल हा स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसतोय.
यानंतर बिग बॉस मराठी सीझन चारचा विजेता ठरला होता अक्षय केळकर. अगदी पहिल्या दिवसापासूनच त्याची चर्चा होती. अक्षयच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर बे दुने दहा या मालिकेतून त्याने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यानंतर त्याने कमला या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. प्रेमसाथी या सिनेमातसुद्धा तो झळकला होता. तसंच अवधूत गुप्तेच्या कान्हा या सिनेमातसुद्धा त्याने काम केलं आहे. यासोबत हिंदीमधील क्राईम पेट्रोल या मालिकेतसुद्धा त्याने काम केलं आहे. सध्या तो कलर्स मराठीवरील अबीर गुलाल या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसतोय. तर बिग बॉसच्या या चारही पर्वामध्ये सगळ्यात चांगलं पर्व तुम्हाला कोणतं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. यासोबतच बिग बॉस मराठी सीझन पाचसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा.